पंढरपूरच्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकात नवरात्र उत्सवानिमित्त भव्य देवी पूजन व गंध मराठी मातीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथे नवरात्र उत्सवानिमित्त भव्य देवी पूजन व गंध मराठी मातीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन उत्साहात पार पडले. या पूजन सोहळ्याचे आयोजन आपला माणूस नेहतराव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते, तर पूजन व कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अभिजीत पाटील यांच्या हस्ते झाले. या संपूर्ण उपक्रमामागे ज्येष्ठ नेते मोहिते पाटील यांचे दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शन आणि प्रेरणा लाभली असून नेहतराव कुटुंबियांनी त्यांच्यावर असलेली निष्ठा आणि विश्वास कायम राखत सामाजिक कार्यात सातत्य ठेवले आहे. मोहिते पाटील यांच्याकडून मिळणाऱ्या पाठबळामुळेच अशा उपक्रमांना अधिक व्यापक स्वरूप प्राप्त होत आहे. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट, नगरसेवक सुरेश नेहतराव, बाळासाहेब नेहतराव, तळेकर सर, डॉक्टर मंदार सोनवणे, राष्ट्रवादी नेते श्रीकांत शिंदे, निखिल नेहतराव, सोहम नेहतराव, समाधान लोखंडे, समाधान पाटोळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. आरती क्रिएशन, छत्रपती संभाजीनगर प्रस्तुत गंध मराठी मातीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटनही आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. विविध महिला मंडळ, तरुण मंडळ आणि भाविकांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम उत्साहात रंगला. नेहतराव कुटुंबियांचे कौतुक करत आमदार अभिजीत पाटील म्हणाले, मोहिते पाटलांसोबतची त्यांची निष्ठा, शहराशी असलेली घट्ट नाळ आणि समाजकार्याची जाणीव यामुळे नेहतराव परिवार हे खऱ्या अर्थाने पंढरपूरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांच्या कार्याला नक्कीच आमचा पाठिंबा राहील. पूजनानंतर उपवासाच्या खिचडी व फराळाचे वाटप करण्यात आले. एकतेचा, सेवाभावाचा आणि श्रद्धेचा संदेश देणारा हा उपक्रम शहरातील नागरिकांच्या मनात नक्कीच ठसा उमटवणारा ठरला.